मम्मी मम्मी, मी खेळायला चालले.
कुठे चालले बेटा तुम्ही?
तिकडं.
सायकल खेळते तू?
हो.
आता ना हे बघ, हवा पण सुटली आणि आता अंधार पडेल ना बेटा.
नाही, लगेच येते मी.
किती वेळ खेळणार आहे?
1 तास.
एक तास? आणि अभ्यास कोण करेल?
झाला.
अगं बेटा, अहो तिला सायकल खेळायची आहे, पण ती मला
काय गप्पा चाललंय? नाही का तनु सायकल खेळायला त्याला
हो.
काय म्हणते, एक तास खेळायचंय. आता
जा तू खेळू दे, मस्त फिजिकल फिटनेस राहील ना तिचा.
अहो आता अंधार पडेल थोड्या वेळात, अर्धा तासात.
हे तुझ्या नाही, तुझं काही बिचारा अंधार पडेल मग तिने खेळायचं कधी? शाळा सुटली, आता आली ना ती.
अहो सगळं खरं आहे, वातावरण काय चालू आहे बाहेर माहिती का तुम्हाला?
हा, अरे आपले खेड्यापाड्यात नाही काय टेन्शन नको घेऊ.
काय खेड्यापाड्यात, खेड्यावरच आता दोन घटना घडल्या आहेत.
हा ते आहे पण अरे हुशार आहे, तिला सांगितलंय मी.
मग शहरात तरी लोकांच्या आजूबाजूला लक्ष राहतं, खेड्यावर रस्त्याने चालल्यावर गर्दी राहते का बघायला पोरींना?
हम्म. पण तुला मी सांगितलं ना काय करायचं ते, हो तसंच करायचं.
हो.
तू सांगितलं का तिला?
तिला सांगितलेलं आहे, कोणी आवाज दिला बघायचं नाही, अनोळखी माणूस असला बघायचं नाही.
हम्म.
कोणी म्हटलं का तुला चॉकलेट देतो मला, कोणी म्हटलं बिस्किट देतो नाही, तुझ्या मम्मीनी बोलवलं नाही म्हणा, मला खेळायचंय, माझ्या मम्मीनी नाही बोलवलं, असं काही पण सांगायचं.
तुला आपला कोड माहिती आहे?
हा
हो.
हा, दोघांची कोड ज्या कोड आहे ना ते कुणी
हो.
सांगितलेलं आहे ना.
सांगितलं तरच ठीक आहे ना, आणि कोड कोणाला सांगायचं नाही.
हो.
हम्म? ध्यानात ध्यानात ठेवायचं व्यवस्थित.
पण हे बघ, जा आणि आज अर्धाच तास खेळ, आज थोडा उशीर झाला ना बेटा.
हम्म.
हं जा थोड्या वेळ खेळ.
हम्म. हे बरे, तू घरी घरी तिला नको बोलत जाऊ.
हो भीती वाटती आता, हे काय काय ऐकायला येते, मग टेन्शन येतं ना हो.
हा. हम्म.
आपण का प्रत्येक वेळेस पोरांच्या बरोबर राहतो का सांगा बरं?
हो ते आहे म्हणा.
मग आता तिला काय, ती तिच्या नादात राहील, एखादा आलं काही कोणी मागून पुढून किंवा एखाद्या गाडीनेच धक्का बिक्का दिला, भीती वाटती ना हो.
नाही नाही, तिला सांगितलेलं आहे ते नाही करणार ते. आणि तिला इतकं हुशार करून ठेवलं ना, मी तुला बरोबर सांगतो, ती इतकी हुशार आहे ना का जसं सांगितलं तसं एकदम अप टू डेट करेल. आणि आजपर्यंत तिला लोकांनी पैसे दिले तरी पैसे घेत नाही, चॉकलेट दिले तरी कोणा चॉकलेट घेत नाही ती.
पण ते आपण शिकवलं म्हणून.
हां, हुशार आहे ती.
हा पण या जगाचा ना काहीच भरोसा नाही राहिला.
पण तरी ना गेली ना तू पण लक्ष ठेवायचं असं आजूबाजूला. तिला म्हणा जिथपर्यंत नजर जाते ना तिथंच खेळत जायचं, जास्त लांब नाही जायचं.
चला बरं, आता तुम्ही बाहेर आहे ना, थोडं लक्ष ठेवा, मी स्वयंपाकावरून घेते पटकन.
बरं तू आवर आवर आवर, मी लक्ष ठेवतो.
बरं का?
हो हो चालेल.
कुठे गेली हिला बघावं लागेल. घेतो आज अडवतो.
येईल काही बघायला नको, रिकाम काय प्रॉब्लेम होईल हा. ले, ले, ले. ए, थांब ना, थांब ना, थांब ना, थांब.
कशाला?
कुठे खेळायला चालली का तू?
हो.
बरं, मी पण येऊ तुझ्यासोबत खेळायला?
नाही.
का बरं?
नाही.
चॉकलेट दिलं ना तुला?
नाही, मला चॉकलेट आवडत नाही, मी कधीच खाल्लं नाही.
नाही आवडत?
नाही.
अगं माझ्याकडे मस्त चॉकलेट आहे, तुला देऊ?
नाही, त्याच्याने दात किडता.
दात किडता? अच्छा, मग काय आवडतं तुला ते सांग.
मला काहीच नाही आवडत.
काहीच नाही आवडत?
नाही.
असं कसं, काहीतरी आवडत असेल ना?
नाही, भाजी पोळी.
भाजी पोळी, भाजी पोळी तर कोणी पण खातं. आता तुला काय पाहिजे? कॅडबरी देऊ?
नाही.
मोठीवाली मस्त.
नाही, त्याच्याने दात पण किडता.
थांब ना, थांब ना, आहे मा.
नाही, मला नाही आवडत.
अगं घे.
नाही आवडत.
का बरं?
नाही.
अरे यार, मग बरं चल आपण सायकल घेऊ, तू मागं बस.
नाही.
हां.
नाही.
चल ना, आपण असा राऊंड मारू ना मस्त एक मोठा तुला.
नाही, मला एकटीलाच खेळायला आवडतं.
पण मला पण खेळायचं आता तुझ्यासोबत, मला खेळू दे ना.
नाही. नाही.
कसं पटवू हिला? बरं मला पुढे सोडते का मग? मी तिथं तिकडे चाललो त्या पुढे तिथे.
नाही, पायी पायी जाय मग.
नाही, मागं पाय इथे लागले मला, तो चालता येत नाही थोडं. चल ना पुढं माझ्या, मी सायकल चालवतो, तू मागं बस, मग तू तिकडून परत येऊन जा.
नाही, पण मला डबल शीट येत नाही.
मी चालवतो ना सायकल, तू तिकडून
नाही, मग पायाला लागलंय ना तुमच्या.
नाही, सायकल चालवल ना मी.
पण पायाला लागलंय ना.
कसं बोलू? बरं एक तुझी मम्मी बोलवती तुला, चल.
नाही बोलवते माझी मम्मी. मी अर्धा तास खेळणार आहे.
आता आवाज दे. नाही नाही, हे बघ,
10 मिनिटं पण झाली नसती.
मी काय म्हणतो, तुझ्या मम्मीने मला सांगितलं होतं काय, तिला थोडा वेळ खेळू दे, नंतर परत तू स्वतः घरी घेऊन ये असं
नाही, मला तर असं काहीच सांगितलं नाही.
मला सांगितलं होतं, तुला नाही सांगितलं.
माझ्या मम्मीने सांगितलं का?
हो.
मग कोड सांगा.
को मेरी प्यारी प्यारी गुडिया, बरोबर ना?
नाही.
नाही. चला. बरं चल, ते काय मी विसरून गेलो, मी तुला घरी सोडतो, चल.
नाही मम्मी, वाचवा.
काय ग, काय झालं?
हा बघा, कवाचा डोकं खातोय, हात पण
कोण आहे हा? कोण आहे रे तू?
अहो मी तिला
लावतोय.
कोण आहे तू?
कोण नाही, मी इथेच राहतो, तिला घरी सोडा चाललो.
हा, काय केलं बाळा त्याने
तो असा हात लावत होता.
तुला?
हो.
हात बीत नव्हतो लावत, मी तिला घरी सोडा चाललो होतो.
हा, कोण आहे तू?
हा.
कोण आहे तू इथला? अरे कुठून आला तू?
हो हे पा, एक मिनिट ऐकून घ्या.
कुठून आला तू?
मी काही केलंय का तुला?
हा, हात कस काय लावला तिला?
तिला विचारा, मी काही
तुझ्या ओळखीचा आहे बाळा तो?
नाही.
हा, तो
नाही.
तिला चॉकलेट देत होतो मी.
बघितलंय कधी?
नाही.
तू याला बघितलंय कधी?
नाही.
का रे, कुठून आलाय तू?
इकडेच राहतो मी, तिला चॉकलेट देत होतो मी.
हा, इकडेच राहतो, कधी दिसला नाही, आजच पहिल्यांदा दिसला रे तू.
हा,
बरं येऊ का मी?
कुठून आलाय? कुठून आला तू? हा, पोरींना हात लावतो? हा
ओ हे बा, तुमच्या तुम्ही बाई माणसं म्हणून तो हात उचलत आहे काय?
हा, जास्त माजू नको, पोलीस स्टेशनला टाकल तुला कुत्र्या.
हात नका लावू, नाहीतर काय ऐकून घेतो म्हणून जास्त नका चढू तुम्ही, जा घेऊन.
हा, जास्त माजला का रे?
एवढा आवाज चढून बोलू राहिले
कोणाला दाखवतो रे डोळे?
कोणाला?
कोणाला दाखवतो तू डोळे?
तुम्हाला दाखवतो
हा, काय करशील रे?
मग ऐकून घेतो. मग काय तिला विचारा ना काय केलंय मी तिला.
जास्त माजू नको.
काय चॉकलेट दिले ना तुला?
हा,
मी चॉकलेट देत होतो ना
नाही, मला आवडतच नाही ती चॉकलेट.
तिला. काही केलं का विचारा ना मग आधी, बोला ना
चल तू पोलीस स्टेशनला चल रे हरामखोर.
तिला, विचारा ना आधी.
हा,
ओ आरामखोर बिरामखोर बोलायची गरज नाही, समजलं ना? मला
कशाला मग तू ती ओळखत नाही, मग कशाला तिला चॉकलेट देत होता?
लहान पोरी देव मग माणुसकीने द्यायला गेलो तर काय?
हा, ओळख आहे का तुझी? बघितलंय का तू?
ओ जाओ.
जास्तच माजलाय हा. तुला दाखवते. चल बाळा घरी चल, घरी चल बेटा. घाबरली नाही ना बाळा तू? हा, मम्मी आहे ना घरी? बर, लाव इथे सायकल, लाव सायकल तुझी. ये. चल चल बेटा, चल चल. काजल ताई, अहो काजल ताई ऐका ना.
कोण आलं बाई?
हो मी आले.
काय आलं?
हो.
पडली काय सायकल?
नाही पडली नाही.
काय आलं बेटा तनू?
हो एकदम रडकुंडी आली होती, घाबरली फार.
अरे घाबरली?
हो ना.
लाग पडली बिडली ना ती सायकल खेळत होती ना.
अहो नाही नाही, ऐका ऐका ऐका, तुम्ही शांत व्हा काजल ताई.
मग
पण बरं झालं आज मी होते म्हणून तुमची मुलगी वाचली हो.
हा हा काय झालं?
हो अहो बाबूराव नाही का, त्यांच्या घराच्या बाहेरून एक मुलगा तिथे हिला चॉकलेट देत होता.
चॉकलेट देत होता?
हो.
तू खाल्ला
नाही,
नाही, आणि हात पण धरत होता, ओढत होता तिला.
काय?
हो मी बघितलं, पटकन त्याला हे केलं.
तरी मी यांना सांगितलं होते कुठं गेले. मी ती सायकल खेळत होती, मी म्हटलं फक्त तिच्याकडे लक्ष द्या बाहेरून.
पण तुम्ही लक्ष ठेवा हो तुमच्या मुलीवर. आता कसं चाललंय सगळं सिच्युएशन?
अहो लक्षच राहतं बेटा, तुला काही केलं नाही ना त्यांनी?
घाबरू नको ग बाळा, घाबरू नको.
थांब, मी पप्पांना फोन लावते. मला इतकी तडकी भरली ना.
तुम्ही शांत व्हा, त्यांना फोन करा.
हॅलो,
काय काजल?
कुठे गेले तुम्ही?
अरे मी इकडे आलो, बाहेर इकडे निघून आलो पंतावर. काय आलं?
तुमच्या बाऱ्यानं काय लावायचं घरी या अगोदर पहिले तुम्ही घरी या पटकन.
काय एवढी काय? बरं आलो आलो.
एक मिनिटात पाहिजे मला इथं.
हो आलो.
नाही आता मी ना खरंच सोडणार नाही.
तुम्ही लक्ष ठेवा फक्त, तुम्ही शांत व्हा, तुम्ही शांत व्हा. हे बघा देव, तुम्ही काहीतरी पुण्य केलं होतं म्हणून देव तुमच्या पाठीशी होता हो.
खरंच ना लय उपकार झाले.
ए, काय झालं?
अहो उपकार नका म्हणू.
काय झालं एवढं?
काय झाले काय? तुम्हाला सांगितलं होतं ना पोरीवर लक्ष ठेवायला, कुठं लक्ष होतं?
मग लक्ष होतं माझं आलं. आता फोन बोलत होतो मी.
अहो तुम्ही भांडणं नका करू ना, तुम्ही ऐकू.
तुमचा फोन महत्वाचा का? फोन आहे ना फेकून द्या तिकडं. हं?
काय झालं एवढं वाईट करून राहिली तू?
अहो कोण पोरगा होता तो तिला हे करत होता माहिती का?
नाही का तनू, कोण बोललं तुला? काय कोण बोललं का?
तो एक दादा होता.
काय म्हणतो तुला तो?
तो म्हणत होता चॉकलेट खा.
मग तू नाही खाल्लं ना?
नाही.
अहो तिचा हात पण ओढत होता,
बघ कुठे घेतलं तिने चॉकलेट.
अहो तुम्हाला अक्कल आहे?
तिची सायकल ओढत होता तो मुलगा.
नाही ग, असं केलं त्याने.
तुम्ही सांगा.
कुठे कोणाचा मुलगा होता?
ते बाबूरावच्या घरातून निघाला, पण मी पहिल्यांदाच बघितला होता त्याचा चेहरा, मी काय बघितलेलं नाही त्याला.
हा बरं थांब, मी बाबरावला फोन करतो. असं थोडी चालतं, पण बाबरावचा मुलगा तर नाही बा तो, त्याला ओळखतो मी.
बाबूरावला कोण फोन करून बाबूरावच्या घरी चला.
नाही थांब थांब, त्याला फोन करतो ना.
अहो इथं कशाला बोलवतो? तो पोरगा येणार आहे का त्याचा?
मग बरं चला घरी, चला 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 घरी जायचं का?
त्याचा पोरगा आहे का कोण आहे मला बघू दे ना.
तनू तुला काय असं वाईट वाटलं का? विचित्र होता का? हो चल मग त्याच्या घरी चला, चला चला घरी चला. तुम्ही आहे ना वहिनी?
हो हो
चला तुम्ही चला
मला लय टेन्शन आलं आता.
चला पटकन.
मला ना लय टेन्शन आलं. चला.
ए तू टेन्शन, मी काय म्हणतो, सोड जाऊ कोण आहे?
काय सुनू जो कोणीच नाही.
अरे तू तू त्याच्याजवळ थांब, मी पाहतो काय आहे ते. जा तू घरी, आहे ना वहिनी, आहे ना मला जोडी.
अहो पण
काजल ताई मी आहे, तुम्ही जा जा.
हा तू
तू चांगलं चांगलं तुला मार.
नाही नाही मी आहे ना, मी आहे ना.
टेन्शन नको घेऊ, मी आहे, तू काय टेन्शन घेते?
मग फोन करा मला.
हा तुला फोन करतो जाय. आणि गरज पडली ना मग कोणाजवळ ठेवून ये त्याला, तू उठला भेटला ना पुन्हा रिकामट कर होईल.
आता ते सगळे वावरात जायले शेजारचे.
बरोबर आहे ना.
हा चल तू थांब घरी. हा चला वहिनी, चला चल ग. बाबूराव ये धंदे शिकला काय?
का
ये धंदे शिकला म्हणजे बना बना लावून देईल का नाही म्हणून?
धंदे म्हणजे? ए अरे नीट बोल ना, आज काय बोल राहील तू?
म्हणजे पोर लावून महापुरीला दार लावून राहिला का?
पोर लावून पोरीला जरा लावलं.
कोण होता तो पर्या?
अरे मा पोर इड आहे का?
नाही इड इड कोण पोऱ्या होता तो? निळ्या शर्टावाला कोण पोऱ्या होता?
अरे तो पाव नाही,
कुठे आहे तो पाहुणा? त्याला पहिले बोलव, बोलव त्याला इकडे पहिले.
बाचा आहे तो.
बास आहे तर या पुरीला चॉकलेट द्यायची काय करत होती?
काय केलं काय पण माणसं कोणला नाही का ताई, तुला चॉकलेट दिले का?
या पुरीला इकडे तनू, इकडे इकडे तनू, सांग बस सांग.
आणि मग दिलं काय झालं मग? चॉकलेट दिलं ना का झालं काय माणसं?
चॉकलेट दिलं, हात वडीत होता म्हणे मम्मीने बोलवलं.
हा कोणला?
कधी सांगितलं माझ्या बायकून ते करायला? असंच बोलला ना, मम्मीने बोलवलं बोलला ना.
अरे
वहिनी सांगा बोला.
हात धरत होता, सायकल वडत होता, पोरगी वरडायला लागली, घाबरली ना पोरगी.
मग
काय झालं माहिती का?
मी काय आणतो बाकीचे एक शब्द बोल, कोण पोरे त्याला इथं पहिले बोलव, त्याचा जीव घेऊन टाकतो मी आत लगेच.
असा लंबा गोरट्याला होता पोरग,
हा बोलो पहिले इथं बोलो,
ए अक्षा, ए अक्षा,
बोलो पहिले.
हॅलो हॅलो.
चहा अक्षा नक्षाचा नक्षाच बिघडतो आता मी.
अरे काय इकडे रे,
घाबरली ना बाबूराव पोरगी, थरथर थरथर कापायला लागली.
मा एवढं एवढं लेकरू काही गरज आहे का?
काय रे इकडे?
कोण कोण हा होता का?
हाच पोरगा होता, हाच पोरगा होता.
ए रे मारू कोई बाबा, ए.
नाले काय
अरे मी काय म्हणतोय
हो, एक
काय
सांगा,
एक एक मिनिट.
तू? नाही नाही, एवढे एवढे पोरगी तुला लाज
हा
मारू नको, थांब, मारू नको
वाटते हरामखोर? हा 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 सांग सांग
केलं काय तिला विचारा मी.
बाई. काय तुला काय म्हणला का तो?
सांग सांग तनू.
हा, हात धरत होता, हाच होता.
हम्म
हात हात
काय रे
जे
धरला म्हणजे हात धरला नाही तिचा मी.
थांबा.
हा
तिचा एक मिनिट, एक मिनिट ऐकून घ्या.
अहो मी आहे ना आता, तुम्ही थांबा ना.
बोला बोला पटकन.
हात हात नाही धरला तिचा मी.
हा
मग
तिला
धरला धरला धरला.
हा धरला ना हात?
तिला मी बोललो, म्हटलं तुला घरी सोडतो, मम्मीने बोललो म्हटलं.
हा कशाबद्दल बोलवलं? माझ्या बायकोने बोललो होतं तिला, बोलवलं होतं तिला? कावर बोलला असा?
अहो मी बस तिची परीक्षा घेत होतो, नेमकी ती पोळी कशी हुशार आहे का. आता तुम्हाला माहिती आहे ना काय काय घडतंय.
परीक्षा घ्यायला तू काय टीचर आहे काय?
नाही नाही, तुला कोणी सांगितलं होतं परीक्षा घ्यायला?
एक बोलू का?
हा
हा एवढी माझी पुतणी पण एवढीच आहे काय.
हा.
मला पण मोठा भाऊ आहे, त्याची पुतणी माझी पुतणी एवढीच आहे.
हा.
मी बघतो की कोण कसं काय चाललंय जगात.
हा.
मी पण एक माणूस आहे ना काय.
नाही, माणूस आहे.
आता मला ही काय वेगळे लागून जाईल का?
काय झालं साबा?
हा.
थांब रे का पाचा बघ. काय झालं साबा?
हा.
त्याला आहे ना लहान पोराची लय आवड आहे. तुला एक खरं सांगू जाऊ दे.
बाबूराव खरं सांगा, सायकल ओढता
पण मग घरी यायचं मग.
ऐका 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 ऐका
का हात ओढता का?
हा.
ऐक, तुम्ही माझं ऐका, नंतर बोला तुम्ही.
अहो
त्याला ना लहान पोराचा इतका ये त्याला छंद.
हा.
त्याला गोळ्या देईल, चॉकलेट देईल, वही पेन घेऊन देईल, अभ्यास घेईल, काही वेळेस खेळायला पर खांद्यावर घेईल, डोक्यावर घेईल, सायकल शिकवील, लय लय नाद त्याला.
अरे पण मग बळजबरी काय करायची गरज होती? पोरगी नाही म्हणले सोडून द्यायचा विषय.
अहो बळजबरी केली कधी तुझ्यावर मी काय? अरे यार, मी तुला
त्या बाय.
आता लहान पोराचं कसं आहे,
चॉकलेट दे असं बोललो ना, चॉकलेट देतो असं बोललो ना, बस.
हा
बाळा तुझा हात पण धरला ना ह्याने, तुझी
हो.
मग तू हात धरून का वाढत होता?
सायकल पण ओढली ना.
तू आमच्या घरी का नाही आला?
मी असं बोललो, म्हटलं चला चल मी तुला मम्मीकडे सोडतो म्हटलं, घरी नेतो
हा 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 हा
हा घाबरेल म्हणून बुवा.
बस. घाबरेल बुवा.
हा.
याच्यावरून काय दिसेल की पोरगी हुशार आहे का नाही? पण खरंच ती हुशार.
मग तिने काय रिॲक्शन दिली तिने?
काय रिॲक्शन, हुशार आहे ती पोरगी खरं.
हा मग तिने कोड विचारला होता का नाही?
हा,
तिला आमच्या दोघांचे कोड दिलेले आम्ही.
अहो पण मला कोड माहिती असेल तर मी सांगेल ना पहिले. अहो, विचारलं होतं तिने कोड, मला काय माहिती तुमच्या.
बरं एक मिनिट, त्यांचीच पोरगी आहे का? तुम्हाला माहिती होतं का?
अहो तिथं सांगेल ना, चल मम्मी पप्पाकडे नेऊन सोडतो.
काय गरज नाही ना, ती सायकल खेळत होती ना तिची तिची.
नाही
मी ऑलरेडी तिला बघितलं होतं.
हा एवढं म्हणा बा.
या बाय, तो काय बी नाव असू त्याचं, अक्षा का पक्षा, पहिली गोष्ट त्यांना अशी काय करायची गरज नव्हती.
हा हा
मी म्हणलो होतं का महापुरीची टेस्ट घे म्हणून.
नाही बरोबर, तुम्हाला ते बरोबर आहे.
हा हे चुकीचं काम झालं.
अरे पण तुला आहे ना, ऐक
पण मला एक मिनिट हो, मी
हा
वाचा हा.
का बरं केलं माहिती का? की मी बघितलं की म्हणजे हुशार पोरगी दिसते ग, बघू टेस्ट घेऊ काय उद्या उठेल.
नाही हुशार ते आहेच, आम्ही सांगूनच त्याचे ठेवले पोरांना.
मग उद्या उठून का कोणी काय कसे लोक असतं, काय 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 करता. आता पोरगी रोडावर एकटी खेळत होती, बरोबर ना?
नाही माझं लक्ष होतं, मी इथेच उभा होतो, पण मला काय आलं,
अहो कसलं काय, तुम्ही तर नव्हते हो तिथं.
मला आला फोन, मी बोलत बोलत गेलो, मग तिकडे बारा खोलून दिलं.
हा, पोरगीला दिलं सोडून इकडे खेळता एकटा.
मग तिला माझी बायको होती घरी, ती आतमध्ये होती.
हो का? कुठे होती ती बाहेर? अहो सगळं बघितलं हो मी. तुम्ही लोक असेच करता ना मग पोरीला.
नाही आमचं कसं आहे ना गावाकडे बाबराव आपल्या घरी हा हा
आणि एक मिनिट बरं का, या मॅडम एवढं चिडल्या ना मॅडम, तुमच्यासाठी सांगतो, तुमच्या चांगल्यासाठी सांगतो, मी वाईट नाही आहे. मी चॉकलेट देत होतो. एक काम करू, चॉकलेट देतो तुम्हाला, तुम्ही खाऊन पहा.
मा बाता वाईट नाही वहिनी, तुम्ही काय बोला त्याचे?
अहो
काय
हा?
बाबूराव तुम्ही सांगा, किती ठिकाणी असे प्रसंग घडताय का जीव
हो
हा मग
घाबरतोय?
अहो पण आपल्या शेजार धर्म आहे, आपल्या भाऊबंदकीचं काम पडलं.
घडताय ना, घडताय. मग
पण आम्ही कधी पहिल्यांदा
तो बाचा काय,
अहो पण ते आम्ही
बघितलंच नाही या पोराला,
मा बाचा काय?
पाहिलं नाही कधी त्याला.
आम्ही कधीच नाही पाहिलं.
मग त्याचा अवतार दाढी बिडी वाढेल, आम्हाला शंका आली ना, ते म्हणे दाढी वाढली होती.
तुम्ही नाही पाहिलं, पण हे असल्या लोकांमुळे तुमचा माइंडसेट चेंज झाला ना.
हा नाही ना, मग ते पण घाबरले ना.
ए
अहो यांनी किती काय काय केलं माहिती का?
नाही बरोबर केलं
काय केलं काय केलं?
अरे बाबा बरोबर आहे दादा.
त्यांनी, बरोबर केलं.
त्याने तुला पाहिलंच नाही, तुझा चेहराच पाहिलं नाही,
मग
अरे
त्याला काय
हा
बाबा ऐक, जगात तसं घडून राहिले, तू अनोळखी दिसू
पाहिलं?
वाचला तू वाचला, अजून थोडं ओरडलं असतं 5-50 लोक गोळा झाले सीड.
राहिला मग. अरे बाबा मी झोपेलो होतो रे घरात, मला काय माहिती.
हा ना नाही
मग
आमचे भावकी किती आपले आले असते.
मग मग भाऊ म्हणलं इड
लय आवड आहे बाबा, तू अशा लहान पोराच्या काल डोकं राहतोय,
तू अशा परीक्षा घेऊ नको पोरायच्या, मार खाशील तू रिकामा.
महागात पडला असता तुला माहिती का?
मग
यायला म्हणजे चांगलं करा जावं तरी असंच.
आणि येता तू माग येता रे दाढी करून येत जाय.
पण नको ना असं चांगलं करू,
हा
तर दाढीवर काय बरं?
बाबूराव
मग
मग मारतील लोक तुला.
आयला दाढीवर पण का आता?
मग?
हा.
हा, तू तर अवतार दिसतो का तुझा आला?
नाही, मी येतच नाही माझ्या इकडे, जाऊ द्या.
नाही तर म्हणजे जाऊ नको बाबा, तो आहे म्हणजे मला रट्टे खावं लागले असते.
हा.
मग आता आम्ही बाना बाना बाबराच्या वडीत होतो.
तो काय हा सगळं किती धावत आला बोकड्याने पाहिलं ना?
मग म्हणजे ना नाटक तुझ्या बाचेने करत आम्हाला बोकडे म्हणून राहिला का?
हा? अरे मग बरोबर, तू काय सांगत विचारपूस नाही कोणाच्या
मी दे ना खरंच मुसाळ्यात दोन चार अजून वाजून.
बाबूराव, ओ बाबूराव,
कोणाच्या
अहो पण मी
हा
बाय
पहिले विचारपूस
बाबूराव,
नाही नालायक
बोलता नीट बोल काय.
केली ना, पहिले
हा
दादी तुम्ही कोण राहिले?
विचारपूस हो.
नीट बोल.
हा बाच्याला शिकवलं काय?
तुला कसं सांगतो मी काय शिकू त्याला?
हा
अहो आता झालं ना क्लिअर, काय
त्याच्या आई बाबा शिकला असेल.
काय क्लिअर झालं?
शिकवलं झालं ना
काहीच क्लिअर नाही झालं.
डोकं डोकं लावू.
हा
तुम्हाला पोरगी नाही आहे ना म्हणून तुम्हाला कळकळ वाटत नाही.
काय?
मग
ज्याला पोरगी आहे ना त्याला कळ वाटती. तुम्ही नका बोलून दाखव बाबूराव.
या बाय भाऊ, या बाय, इथून पुढे आहे ना तू ये इकडं इकडं राहायचं रस्त्याच्या इकडं, ठीक आहे ना? असं पोरीला बोलवायचं नाही. मी जर गावात सांगितलं ना लय वाजवतील तुला अजून.
नाही रे रस्त्यावर तू
नाही नाही नाही, मी आता येतच नाही
हा
आहे,
इकडं.
हा मग ते लेकरू केवढं, तू
रस्त्यावर तू उभा राह, पण लहान पोर हसले ना तर तू तुला घाबरत आहे. हा हा.
अहो माणूस की म्हणून आता आलं, आता बघितलं होतं तिला, मी
केवढा बोलवतो काय?
अरे
आण
म्हटलं बघू.
ते बारिश की काय उपयोगाची पडली?
नाही आणतो चॉकलेटचं पुढं आणवय,
भाऊजी,
काय
आण पुढं.
ओ
चॉकलेट आहे?
हा
भाऊजी, त्या तोंडाकडे बघितलं का? चोर वाटतं पोरग.
हा ना
काय चॉकलेट इकडं?
हो हे बा, तुम्ही ऑलरेडी खूप काही बोलले बरं का मला. नाना
काय करशील रे, काय करशील?
म्हणजे नाही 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 म्हणजे त्या बाईनं वाचवलं पुरलं आणि तू वरून तिच्यावर दादागिरी करून राहिला काय?
नाना सांगा बरं का यांना. वाचवलं म्हणजे माझं मनातच नव्हतंच ना काही, काय वाचवलं बरं? बरं माफी मागतो मी, सॉरी जे काय असेल ते, ठीक आहे.
हा नाही या बाय बाबूराव कोणत्या भावनेनं असू पण ते आम्हाला वाईट वाटलं ना, दुखाला वाईट वाटलं ना.
तो 2 दिवसापासून येईल हे. हा हा नाही बरोबर वाटणार कोणाला?
त्याला म्हणलं बाबूरावचा पोऱ्या नाही असा, तो तर बाहेर आहे.
त्या ठिकाणी बाय, त्या ठिकाणी तोय बाच असतात, त्या ठिकाणी माझी लहान पोर असती तर मला सुद्धा तेच वाटलं असतं ना.
हा पण मग माझी पोरगी हुशार होती म्हणून ठीक आहे, आणि दुसरी एखादी अडणी असती मग नाही, अडणी असती मग काय झालं असती?
हा बस नाही बरोबर बरोबर. मला घाबरू का, हे आपलेच घर आहे इकडं.
चल ते घाबरत नाही, तिने लयच आवाज दिला.
हा
मग ती एवढी सोपी आहे का तुम्हाला काय वाटलं? हा
ए
तिचे आई बाप चांगले वळण देता म्हणून ती हुशार आहे.
मग
ए मी काय तू नाही तर निघ जाय बरं तुझ्या घरी,
याला लगेच काढ इथून.
चाललो, हा चाललो चाललो.
तुझ्या घरी जाय बरं. जाय, थांबत नको इकडं.
हा लगेच काढ इथून डोळ्यासमोर.
पहिले तुझ्या बॅग वर निघ, चल निघ परत.
हा आणि तू
आणि बाबूराव, कोणी पाहून आलं ना सांगत तरी जा निदान आजूबाजूला.
हा अहो अजून एकही पाहिलं कोण अशी गोष्ट करेल नाही.
अरे मग पाहुणे उद्योगच नाही करू ना, पाहुणे पाहुण्यासारखं राहावा ना.
हा हा ना, काय काय मग
हा
मार बी खाल्लं नसतं, बोललं बी नसतं खाल्लं, शांतपणे बोलला असता, बाई येते का, तुला चॉकलेट देऊ का, तुझं नाव काय, हात वाढायची
मग
अहो मी विचार
सायकल वाढायची गरज नव्हती बाबूराव.
अहो लहान लेकराला कोणी विचारित
नाही बर का, तू किती म्हणला असतं, तू जीवा तोडून ठेवला असं नाही त्या पूर्ण चॉकलेट घेतलं नसतं.
मग
चांगली गोष्ट आहे उलट,
हा
काय काय घरी
ही चांगली गोष्ट आहे.
हा मग
काय काय घरी शिस्त राहती नाही कोणाचं काय खायचं
अहो मग मी कुठं काय म्हणतो, चांगलीच गोष्ट आहे ना.
हा?
भाऊ तू चॉकलेट सोड, तुला 500ची नोट जरी तिला दाखवली ना तुझ्या नोटाला हात सुद्धा लावणार नाही, स्पर्श बी करणार नाही ती.
तरी देणार नाही. मग
बरं मी काय म्हणतो, जाऊ द्या, तुम्हाला तो वाईट वाटलं असेल पण सॉरी, खरंच सॉरी, ठीक आहे.
नाही भाऊ असं नका करत जाऊ, लहान
नाही याच्या नाही नाही याच्यापुढे
तू येत
लेकर आहे. मग
येणारच नाही मी.
नाही नाही, एक तू जायचं आता निघ.
मग
आणि आमच्या गावात परत फिरू बी नको बाबा.
हा हा.
हा
मला रात्रभर झोप येणार नाही तुझ्यामुळे. निघ बरं तू.
तू जाय आता, दिसू नको भाऊ.
तू बाथरूमला निघाल तरी मला बी वाटत आता.
या बाबूराव मी तुमच्या चेहऱ्या तोंडाकडे पाहून सोडलं बरं का, नाही तर माझं लय इतकं टेम्परेचर सटकलं होतं ते तर ते बरं माझी बायकोने आणली तिनं तर मग ऐकलं नसतं काही.
हा नाही नाही ते बरोबर तू म्हणतोय. हा हा ती ना बाबू
काजल वहिनी तर लई अवघड विषय,
हो
नाही नाही मग लय तुडावला असता
त्या सोडतीच नाही कोणाला.
हा तेच ना मग.
मग तर मी बरं.
त्याच्यामुळे मी तिला मागं पाठवून दिलं, तिला म्हणलं तू पोराला पाय आणि मी स्वतः आलो, माहिती का?
हा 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 बरोबर. नाही
हा हा,
नाही तर हे पोरग असं उभं दिसलं असतं तुम्हाला बाबूराव.
नाही
आणि त्याला पटकन काढून दे जर तिला ते.
नाही, सांगितलं त्याला बॅग भरत जाय बाबा.
हा आता हा मी जर घरी गेलो आणि ती आली ना मग लय आवड काम होईल, माहिती ना तुला कशी आहे ती?
मग हो लय अवघड आहे. आणि तिला सांग समजून तो बाचा होता मला बाबरावचा.
हम्म. हा, याला याला बोलू नको पुन्हा आता बरं का.
नाही आता काय बोलते त्याच्या लग्नालाच मी तिकडे जायला वाटलं बाबा.
नाही ते कसं आहे माहिती आहे का, ते पोरग कसं असू पाहिजे, दाढी दुडी पाहिली ना.
हा त्याला सांगितलं येताना जर आलाच तर दाड्या बेड्या करून व्यवस्थित ये.
हा, गुंड बिंड आहे काय,
काय करते त्यालाच माहिती तिकडे.
कुठं राहते ते?
याला ना माळेगाव MDCला.
हा का, चालेल, MIDC मध्ये राहते, असं लफंडर
हा
भाऊजी कुठं बी असू द्या, पण असं म्हणा की नको पोरी सोरींना चॉकलेट पण नको आणि काही बी नको,
राहते. हा हा
हा नाही बरोबर.
काहीच नको देऊ म्हणा बाबा.
ते काय झालंय वहिनी, त्याला लहान पोराचा छंद आहे. आता त्याच्या भावाची पोरगी आहे ना.
अहो असं वरता बाबूराव, आता चालू काय म्हणून आम्ही सगळे घाबरलो.
नाही ते बरोबर आहे, घाबरासारख्या गोष्टी झाल्या आता
हा,
मग
लहान लेकरायचं.
आज म्हणजे म्हणजे तुझ्या पुतण्याला पोरगी का अजून मोठी एवढी?
मग त्याच्या त्याच्या भावाला, त्याच्या भावाला, हा तो भाचाच आहे भावाला.
मग मोठ्या भावाला. हा, मग तो भाचा झाला ना तुम्ही. हा ना,
बरं
मग त्याच्यावर
नाही.
ऐका ना, सगळं
असं.
हा
बरं चला,
निवडलं, चला आता.
हा हा,
काय मान नका काय जाय दीदी, हा
काजल वहिनी वाट बघत असेल तुमची, लय टेन्शन
हो नाही नाही, तिला
घरी जाय
मध्ये असेल
चिंता लागली असेल. हो चाल चाल बाळा, हुशार
जाय दीदी, अभ्यास कर, घाबरू नको.
काजल वहिनीला टेन्शन आलं असेल मग.
पोरगी हुशार आहे म्हणून वाचली माहिती का मग.
हायला, तरी म्हटलं एवढं जोरात का बोलत आलं सगळं डायरेक्ट म्हणतोय हे बाबूराव हे बाबूराव. हे आज काय झालं का अडचण? मग पा सांगा सुटले म्हणजे भाषण असं काही गोष्टी केलत्या काय? तरी म्हणलं बासा असं काय करणार नाही, पण काय झालं बा असं? हं? देतो त्याला आता या वेळेस काढून देतो बॅग बरोबर, त्याला ठेवीतच नाही आता काही. कुठं बसायला अचानक घरी? एक तर जगाचं तोंडचं पाणी पळाले, लहान पोराच्या अशा गोष्टी घटना घडून राहिल्या, यायची बाला आपल्यावरच. त्यापेक्षा भाच्याला ना काढून देतो घरी.